Pallavi lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर बघा, आज मी घेऊन आले आहे कर्नाटक स्पेशल bisibele baath recipe. तर तुम्ही घरामध्ये खूप कमी वेळेत आणि झटपट असं राईस बनवू शकता. हे राईस आपण असंच खाऊ शकतो, याच्याबरोबर सांबर, दही वगैरे किंवा आमटीचीही गरज नाही. तर चला बघूया हे कसं बनवतात. यासाठी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी इथे मूग डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये आपण तांदूळ घेऊयात. तर मी इथं दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर चला हे सगळं जिन्नस पाणी घालून छानसं असं धुवून घेऊयात. तर हे सगळं जिन्नस दोन ते तीन वेळा मी असं पाण्यानं धुवून घेते आणि या प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर चला याला दोन ते तीन वेळा छानसं असं धुवून घेऊयात. तर बघा, धुवून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून याला अर्धा तासासाठी असंच भिजत घालूयात. तर अर्धा तासानंतर आपण याला बघूयात. तर चला अर्धा तास झालेला आहे. आता याचं पाणी आपण काढून घेऊयात. पाणी काढून झाल्यानंतर याला आपण असं कुकरमध्ये घालून घेऊयात. तर चला हे जे आपण सगळं जिन्नस एकसारखं असं भिजवून ठेवलं होतं ते डायरेक्ट आपल्याला असं कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं उरलेलं तांदूळ आहे, यामध्ये पाणी घालून हेही मी यामध्ये घालून घेत आहे. तर चला आता आपण यामध्ये भाज यामध्ये भाज्या घालून घेऊयात. तर बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता आणि यामधील तुम्हाला कोणती भाजी नको असेल तर काढू शकता. तर मी इथं गाजर घातलेला आहे आणि वाटाणा घातलेला आहे. आता यामध्ये टमॅटो घालून घेऊयात आणि मी इथं शेवग्याच्या शेंगासुद्धा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालत आहे. यामध्ये तुम्ही बीन्स, बटाटा अशा वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता. तर चला आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तर बघा, पाणी तुम्ही यामध्ये जेवढं जास्त घालाल तेवढं आपलं बिसीबेळेभात छान होतं. तर बघा, इथं मी एवढं आपलं राईस आहे तर त्याच्या दुपटीने मी इथं पाणी घालत आहे. तर बघा, या पद्धतीने एवढं राईस आहे तर मी एवढं पाणी घालून घेत आहे. तर तुम्ही याचा याचा अंदाज मी सांगितला आहे याप्रमाणे लावू शकता किंवा तुम्ही दोन वाट्याला चार वाटी असं पाणीसुद्धा घालू शकता. मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चला कुकरचं झाकण आपण बंद करूयात आणि याला चार ते पाच शिट्ट्यामध्ये छानसं असं शिजवून घेऊयात. तर बघा, असं कुकर मी ठेवलेलं आहे. तर चला चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर चला याला काढून घेऊयात. तर बघा, आपला जो भात आहे असा छान मऊसर शिजलेला आहे. तर बघा, आता याला आपण साईडला ठेवूयात आणि याला फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी मी तर पॅन ठेवलेला आहे. तर चला यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी एक कोणतंही घालू शकता. तर चला आता पॅन छानसा असा गरम झालेला आहे. तर चला सगळ्यात पहिला मी यामध्ये काजू घालून घेते आणि काजूला छानसा असा आपण फ्राय करून घेऊयात.
फ्राय केलेले काजू मी असं काढून घेत आहे. तर चला सगळे काजू आपण साईडला काढून घेऊयात फटाफट. चला आता या तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडलेली आहे. तर बघा मोहरी अशी छान तडतडायला हवी. आता चला यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. तर मी इथं एक कांदा असा लांबड्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे. तर चला याला छानसं आपण असं फ्राय करून घेऊयात. तर बघा तुम्ही यामध्ये ढोबळी मिरचीसुद्धा घालू शकता, म्हणजे डब्बू मिरचीसुद्धा घालू शकता. आता चला मी यामध्ये घातलेला आहे काजू, हळद पावडर आणि यांना छानसं असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घालून घेत आहे. तुम्ही पहिला स्टार्टिंगला जेव्हा तेल घालता त्यामध्ये सुद्धा कढीपत्ता घालून घेऊ शकता. तर चला हे जिन्नस छानसं असं मी एकत्र केलेलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊयात लाल तिखट. मी तर काश्मीरी लाल मिर्च पावडरचा यूज केलेला आहे, ही जास्त तिखट नसते, कलरसाठी मी याचा यूज केलेला आहे. इथं बिसीबेळे भात मसाला आहे माझ्याकडं पॅकेट, तो मी इथं दोन चमचे घालून घेतलेला आहे. हे छानसं असं आपण हलवून घेऊयात आणि एकजीव करत आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. मी इथं चिंच भिजवलेली होती, तर चला चिंचेचं पाणी यामध्ये आपण असं घालून घेऊयात आणि हे जिन्नस छानसं असं हलवून घेऊयात. तर चला आपण जे कुकरमध्ये भात शिजवून घेतला होता तो आपण गॅसवर ठेवूयात. तर बघा या भातामध्ये तुम्ही अजून थोडा असं पातळ पाहिजे असेल तर पाणी घालून याला शिजवू शकता. तर चला मी याला हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे जे फोडणी घातलं होतं ते ह्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडं पाणी घालून मी याला चांगलं असं मिक्स करून घेते. तर तुम्ही अजून थोडं तुम्हाला मीठ हवं असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठसुद्धा घालू शकता. तर चला याला छानसं असं आपण हलवून घेऊयात, म्हणजे खालीपर्यंत एकत्रित करून घेऊयात आपण याला. यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही तुमच्या अनुसार पाणी कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा मी इथं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण मी इथं पाणी घातलेलं आहे म्हणून मी मीठसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. तर चला आपलं बिसीबेळे भात तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बिसीबेळे भात बनवू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये हे सगळं फोडणी टाकून त्यामध्येच राईस वगैरे घालू शकता. तर बघा चला आपण याला एक प्लेटमध्ये सर्व करूयात. तर असं गरमागरम बिसीबेळे भात तुम्हीही बनवू शकता. तर बघा किती छान असा बनलेला आहे आणि मुलांनाही खूपच आवडतो. तर बघा कमी वेळेमध्ये तुम्ही असं बिसीबेळे भात बनवू शकता.
तर बघा किती छान झालेला आहे ना. तर चला पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि हा बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कमेंट्स करून सांगा. ही कर्नाटक स्पेशल बिसीबेळा रेसिपी आहे. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.